लग्नाच्या हळदीच्या कार्यक्रमात मदिरा ढोसली आणि त्या नशेत तर्र होऊन त्यानं रस्त्यावरील चारचाकी वाहनांच्या काचा फोडल्या. त्यानंतर त्यानं तिथून पळ काढला. हा संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झाला होता. दरम्यान आज सकाळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवला. त्यानंतर सुतासारखा सरळ आलेल्या स्वरूप बुचडे या तरुणानं हात जोडत माफी मागितली. पोलिसांच्या या कारवाईचं लोकांकडून स्वागत होत आहे. Kolhapur आतील राजारामपुरी तिसऱ्या गल्लीत राहणाऱ्या स्वरूप बुचडेनं दारूच्या नशेत शाहूमिल परिसरात रस्त्यावर लावलेल्या दोन चारचाकी वाहनांवर दगड फेकून काचा फोडल्या होत्या. त्यानंतर तो तिथून पळून गेला होता. मात्र ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली होती. आज सकाळी राजारामपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी हा प्रकार गांभीर्यानं घेतला आणि स्वरूप बुचडेचा शोध घेऊन त्याला अक्षरशः उचलून आणलं. पोलीस ठाण्यात आणल्यावर त्याचा खास पोलिसी भाषेत पाहुणचार केला. त्यानंतर ताळ्यावर आलेल्या स्वरूप बुचडेनं हात जोडत आणि पाया पडत माफी मागितली. या संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
मी स्वरूप युवराज बुचडे, राहणार राजारामपुरी तिसरी गल्ली मातंग वसाहतमध्ये. मी परवा दिवशी हळदीच्या कार्यक्रमात दारूच्या नशेत शामिल चौकातून चालत जाताना गाडीची मोठ्या काच फोडली, मोठं नुकसान केलं. राजारामपुरी पोलीस डिव्हिजनमध्ये मला चांगली समज दिली. तुम्ही पण भावना काही करू नका.
यापूर्वी रस्त्यावर थुंकू नको असं सांगितल्यानंतर शिवीगाळ करणाऱ्याला पण राजारामपुरी पोलिसांनी चांगली अद्दल घडवली होती. आता दारूच्या नशेत वाहनांच्या काचा फोडणाऱ्याला पण पोलिसांनी योग्य समज दिली आहे. त्यातून खाकी वर्दीचा धाक काय असतो हे असल्या भुरट्यांना दिसून आलंय.